अरे हसून घ्या, माणसालाच हसता येतं, जनावरांना येतंय का हसता? शिनकूर करायला गोठ्यात गेलाय आणि एखाद्या म्हशीनं छान स्माईल दिली, असं झालंय? म्हैस म्हणते का प्लीज welcome in गोठा विथ स्माईल? बरं, गाढवाला कधी हसताना बघितलंय का? ज्या दिवशी गाढव साहेब हसायला सुरुवात करताय त्या दिवशी समजायचं गाढवाचा प्रवास मानवत्वाकडे सुरू झाला. आणि ज्या दिवशी माणूस हसायचं बंद करताय त्या दिवशी समजायचं माणसाचा प्रवास तुमचं तुम्ही ठरवा काय असेल. मी आल्यापासून दोघं तिघं बघतोय, हसलेच नाहीत. ते हसावं वाटलं तरी शेजारच्याकडे बघतोय, ते बी हसू का? हसायला काय पैसे द्यावे लागतात का? सगळ्यांच्या वाट्याला दुःख आहेत, पण त्या दुःखातून सुद्धा आनंदाचे दोन क्षण शोधायचे आणि मस्त जगून घ्यायचं. कधी कधी छाती काढून संकटांना सामोरं जायचं, तर कधीतरी मिश्किलपणे खांदे पाडून जायचं, काय फरक पडत नाही. शिवाजीराजांच्या आयुष्यात कमी संकट आली का? पण पहाडासारखा हा पोलादी पुरुषाचा छाती काढून संकटांच्या समोर उभा राहिला. मिर्झा राजेसोबत तह झाला, एक एक किल्ला द्यावा लागला मिर्झा राजेला. नुसते किल्ले दिले नाही, भेटायला औरंगजेबाकडे जावं लागलं. बरं, राजे एकटे गेले नाही हो, जाताना संभाजीराजांना सोबत घेऊन गेले. आणि मग मधल्या प्रवासात संभाजीराजांचं आणि शिवाजीराजांचं काहीतरी बोलणं झालं असेल, काहीतरी गप्पा झाल्या असतील. त्यावेळेस मोबाईल नव्हते, त्यामुळे आपलं आपलं मोबाईलमध्ये बघणं नव्हतं. आता पोरगण बाप दोघंही एकाच रूममध्ये असतात, दोघंही एकमेकांशी बोलत नाही. शिवाजी आणि संभाजीराजे प्रवासात आहेत, ते एकमेकाशी काहीतरी बोलले असतील. काय बोलले असतील शिवाजीराजे संभाजीराजांना? स्विस बँकेत आपला अकाउंट आहे, पासवर्ड सांगतो, काय बोलले काय असतील? शिवाजीराजांनी सांगितलं असेल, शंभूराजे आतापर्यंत तुम्ही जिंकणं बघितलं, आतापर्यंत तुम्ही यश बघितलं, आयुष्यातला संघर्ष सुद्धा जवळून बघा, चला माझ्यासोबत. घेऊन गेले सोबत. तिथं गेल्यानंतर औरंगजेबाने एक हत्ती भेट म्हणून दिला संभाजीराजांना. आणि थोडीशी गंमत करावी म्हणून दिलेर खान म्हटला, शंभूराजे आप इतने छोटे हो और हाथी इतना बड़ा है, इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? एवढा एवढासा संभाजी राजा दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून सांगतो, ये तो जानवर है, बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन हमारे आबा साहब ने जो आपको किले दिए हैं वो तो अभी महाराष्ट्र में है, उन्हें आप आग्रा कैसे ले आओगे? एवढा एवढासा संभाजी राजा पण माहिती आहे, आता तहात दिलेत आणि गेल्यावर घेऊ की परत. लढणं काय असतं, पेटून उठणं काय असतं, संकटाच्या समोर असं छाती काढून जाणं काय असतं, हे महाराष्ट्राच्या मातीकडनं शिकावं. मानेवरती तलवार ठेवली आणि विचारलं दत्ताजी शिंदेला, क्यों पटेल और लढोगे? आणि त्याही अवस्थेत दत्ताजी शिंदे म्हटला, क्यों नहीं, बचेंगे तो और भी लढेंगे.
अरे कधीतरी धाडसानं सामोरं जा, कधीतरी दोन पावलं मागं या, कधीतरी मिश्किलपणे जाऊन बघा. ते महमूदचा बाबा पिक्चर बघितला होता आणि त्या महमूदच्या छातीवर अशी बंदूक ठेवली एकानं गुंडानं, आणि त्याला विचारलं, बोल तेरी आखरी ख्वाहिश काय. आता हे साधं संकट आहे का हो? थेट गुंडानं बंदूक ठेवायची आणि बोल बोल तेरी आखरी ख्वाहिश काय. महमूद म्हटलं आखरी ख्वाहिश तेरी बंदूक मुझे दे दे म्हटलं. अरे असलं भन्नाट जगता आलं पाहिजे. ते गुंड म्हणलं कुठे याच्या नादाला लागता. आयुष्याला कसं सामोरं जायचं नाही आपलं आपल्याला ठरवता आलं पाहिजे. आयुष्यातल्या छोट्या छोट्या क्षणांचा आनंद घेतला पाहिजे. आपलं जगणं कशानं समृद्ध होणार आहे हे आपण कधीतरी आपल्या मनात डोकावून बघितलं पाहिजे. जोपर्यंत आपल्याला ते सापडत नाही, मला वाटतं तोपर्यंत जगणं सुंदर होणार नाही. आपलं जगणं सुंदर व्हावं असं वाटत असेल तर कोणत्याही मेडिकलमध्ये कोणतेही कॉस्मेटिक प्रोडक्ट्स उपलब्ध नाहीत. त्याच्यासाठी आपली आपल्याला प्रेरणा असायला हवी. मी कसं जगावं याच्या आपल्या आपल्या काही संकल्पना असायला हव्यात. हा असा जगला म्हणून मी तसं जगेल, तो तसा जगला म्हणून मी तसं जगेल, असं नाही. तरुण पोरांना सांगेल, कुणीतरी आर्ट्सला गेलंय म्हणून मला आर्ट्सला जायचंय, कुणीतरी कॉमर्सला गेलंय म्हणून मला कॉमर्सला जायचंय, कुणीतरी इंजिनिअरिंग करतंय म्हणून, असं नाही. आपल्या प्रत्येकात काहीतरी वेगळं आहे, ते वेगळे पण ओळखा आणि सांगा, नाही बाबा मला हे आवडतं, मला यात करिअर करायचंय. आणि आपणही उगाच लादू नका, नाही हेच करावं लागतं तुला, मला डॉक्टर नाही होता आलं, तू हो. अरे त्याला नाही कळत त्यातलं काय. आईबाप मागच लागतात. एकाला नव्वद टक्के पडण्याऐवजी एकोणनव्वद पडले तर दोन दिवस आईबाप जेवले नाहीत. मी म्हणलं का? म्हणले ते नव्वदच्या रांगेत नाही, आता एकोणनव्वद पडले म्हटले त्याला. म्हणलं तुम्हाला दोघांना किती होते दहावीत? दोघांच्या मार्काची बेरीज केली तरी नव्वद होत नव्हती. आणि त्यांना टेन्शन याचं होतं, त्याला नव्वद पडले नाही म्हणले. कुठे घेऊन चाललोय आम्ही? पोरं आहेत ना, अशी कृत्रिम आयुष्य आपण त्यांना जगायला शिकवलं. खूप चांगले मार्क पडले ना सायन्सला, त्याच्यापेक्षा कमी पडले ना कॉमर्सला, आणि कुठंच नंबर नाही लागला. आणि ओळखू येतात हा, कटिंग सर कुठे गेले, ओळखू येतात आम्हाला पोरं. म्हणजे ते असं मला सांगा, कॉलेजमध्ये बघा, असं इन बिन करून चष्मा घालून पोरगं आलं का समजायचं? असं पावलं टाकत टाकत मोजत मोजत हिशोब करत आलं का समजायचं? आणि असं वही बी फिरवीत शिट्टी वाजवत आलं. पाटील सर, मी आता एलॉन मस्कचा एक व्हिडिओ बघत होतो येताना. तुम्ही बघा ती पोरं काय विचार करतायत परदेशातली. तो सांगत होता दोन हजार पन्नास पर्यंत विमानाचे प्रवास बंद होतील आणि रॉकेटचे प्रवास सुरू होतील. पाच मिनिटात आम्ही अमेरिकेला जाऊ. ते म्हणते विटांचे दगडांचे घर नाही, डायरेक्ट सोलर पॅनलचं घर येईल. ते आपली आपली एनर्जी क्रिएट करेल. आपण अजूनही कधी भारनियमन, कधी काय आणि कुठं काय.
जगातली पोरं काय विचार करतायत, आम्ही कुठे आहोत? मी म्हणत नाही आपली पोरं हुशार नाहीयेत, आहे, पण आम्ही त्यांना त्या दिशेनं घेऊन जाणार आहोत का? त्यांच्या कर्तृत्वाला योग्य दिशा देण्यासाठी त्यांचं जगणं समृद्ध व्हावं याच्यासाठी त्यांना मनमुराद जगू देणार आहोत का? की त्याला नोकरीच मिळाली पाहिजे, एवढेच पैसे मिळाले पाहिजे, आपण न मिळवलेली स्वप्न त्यांच्या मनावर लादली पाहिजे, असं नाही. त्यांना जगू द्या, मुक्त जगू द्या. शोधा त्यांच्यात काय चांगलं आहे. ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या लेकरांमध्ये काय चांगलं आहे ते सापडेल ना, त्या दिवशी त्यांचं जगणं सुंदर होऊन जाईल. मला सांगा, सचिन तेंडुलकर सारखा षटकार ऐश्वर्या रायला मारता येईल का? ऐश्वर्या राय सारखा ठुमका लता दिदींना देता आला असता का? आणि लता दिदींसारखं गाणं अशोक सराफला म्हणता आलं असतं का? तुम्ही जर मला म्हणले ना भाषण कर, मी अजूनही दोन तास बोलेल. पण तुम्ही म्हटला तेवढ्या लांबून आलाय पुण्याहून, जाता जाता नांदेडमध्ये कधी कुस्ती करून जा. माझा तो प्रांत नाही, मी कुस्ती करू शकणार नाही. आपल्या प्रत्येकात काहीतरी वेगळं आहे. आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. शोधूयात आपल्यात काय चांगलं आहे. ज्या दिवशी आपल्याला आपल्यातलं वेगळे पण सापडतं ना, त्या दिवशी जगण्याचे मार्ग सापडतात. आपण वेगळे आहोत इतरांपेक्षा, आपण दुर्मिळ आहोत याची जाणीव आपल्याला व्हायला हवी. तुम्हाला गंमत सांगतो, मी कॉलेजला गेलो पुण्याला शिकायला आणि पुण्याला गेल्यानंतर पहिल्याच वर्षी बाबा एमबीए ला गेलो आणि सरांनी मला विचारलं, गणेश तुला एमबीए कशात करायचं? मी म्हटलं मला ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये एमबीए करायचं. मग सरांनी विचारलं कॉलेजचं गॅदरिंग आहे पहिल्या वर्षी, तू त्यात पार्टिसिपेट होणार का? मी म्हटलं होणार का नाही. ते म्हटले काय करणार तू? आता सर जसं सूत्रसंचालन करत होते, मी म्हटलं मी तसंच सूत्रसंचालन करतो. सर म्हटले ज्याला ह्युमन रिसोर्स मध्ये एमबीए करायचंय ना, त्यानं इंडिव्हिज्युअल ऍक्टिव्हिटी करू नये, त्यानं ग्रुप ऍक्टिव्हिटी करावी. दहा पोरांना गोळा करावं, त्यांचं स्वॉट अनालिसिस करावं, स्ट्रेंथ विकनेस ओळखाव्या, त्यांना कुठं संधी द्यायची ते ठरवावं, ग्रुप ऍक्टिव्हिटी करता आली पाहिजे. आता ग्रुप ऍक्टिव्हिटी काय करणार? गायला गळा लागतो आमच्याकडे नरडा आहे, नाचण्याचा आणि आमचा कुठून कुठूनच संबंध नाही. मग बोलण्याच्या जवळचा प्रांत होता नाटक. म्हटलं आपण नाटक बसू. म्हटलं मी नाटक लिहायला घेतलं. दहा दिवस मी नाटक लिहित होतो. आमच्याकडे एक बीडचा पोरगा होता, म्हणला दादा नाटक लिहायच्या फंदात पडू नको, आपण पुण्यात आहोत. आणि म्हटलं मग पुण्यात काय असतंय? तो म्हटला इथं बाणातला न, कन्हाळातला न, इथं कंटेंटपेक्षा ग्रामर महत्वाचं असतंय म्हटलं. आणि म्हटलं मग करायचं काय? म्हणलं लिहायचं नाही, पुरातन काळातली कथा शोधायची म्हटलं, त्यात कॅरेक्टर टाकायचे. म्हटलं यानं काय होतं? म्हणलं आपल्या अंगावर येत नाही कोण. म्हटलं ते कसं? म्हणलं कुणी विचारलं हा डायलॉग असा कसा? म्हणायचं जा व्यासांना विचार, वाल्मिकीला विचार, आपल्यावर येत नाही म्हटलं. आता कथा निवडली महाभारतातली द्रौपदीचं वस्त्रहरण. मी जरा बोलणार, आम्हाला द्रौपदीचा रोल करायला मुलगी पाहिजे होती वर्गात. मी जरा बोलणार, मी दहा पाच पोरांना गोळा करायचो, वर्गातल्या मुलींकडे जायचो आणि मुलींना म्हणायचो बघा महाराष्ट्रातली नाट्य संस्कृती टिकली पाहिजे, मुलींनी मुलांच्या खांद्याला खांदा लावून पुढे आलं पाहिजे. मुली म्हणायच्या मुद्द्यावर ये.
तुझं खरं काम काय सांग म्हणायच्या. आता तिला कुणी सांगायचं? आम्ही तिला विचारायचो, सगळ्या मुलींना विचारायचो, तुमच्यापैकी कोण नाटकात काम करणार का? मग मुली हात वर करायच्या, पाच दहा मुली, की आम्ही नाटकात काम करायला तयार आहोत. मुलींचा पुढचा प्रश्न असायचा, रोल काय करायचा नाटकात? आता तिला कुणी सांगायचं तुला द्रौपदी व्हायचं? ह्यानं त्याच्याकडे बघायचं, त्यानं ह्याच्याकडे बघायचं. हळूच एखादं पोरगं पुढे यायचं आणि म्हणायचं, ताई आता हा किती बचावाचा पवित्रा आहे, हे पांडवांपैकी एक पोरगी द्रौपदी, हे म्हणते ताई तुला द्रौपदीचा रोल करायचा. सगळ्या मुली खाली हात घ्यायच्या. मुली म्हणायच्या द्रौपदी व्हायला हरकत नाही, पण कृष्ण जर स्टेजवर वेळेवर आला नाही तर काय करायचं? आणि कृष्णाची गॅरंटी कुणी द्यायची? व्याख्याता वेळेवर येत नाही. आमच्या वर्गात एक गोरं गोमटं पोरगं होतं, दिसायला एकदम सुंदर. आमच्या सुदैवानं त्याच्या दुर्दैवानं त्याच्या डोक्यावर एकही केस नव्हता. त्याला म्हटलं नाटकात काम करणार का? म्हटला करणार. रोल काय करायचा? म्हटलं द्रौपदीचा रोल करायचा. तो म्हणला डोक्याचं काय करायचं? म्हणलं वीग आणून लाव, छान दिसशील. चार पिढ्या म्हणला पठ्ठ्याच्या नाटकात काम करते, वीग आणून लावा, असला रोल करतो म्हटला द्रौपदीचा, पण माझी एक अट आहे म्हटला. म्हटलं काय? म्हणला ते दुर्योधनाला सांगून ठेवा, फार एक्साइट व्हायचं नाही. त्याला म्हटलं दुर्योधन माझ्या ऐकण्यातला आहे, काळजी करू नको. आता आम्ही सगळे कॅरेक्टर शोधत होतो, आम्हाला भीम सापडत नव्हता. आता भीम जरा साहेब दष्टपुष्ट पाहिजे. आम्ही सगळे किडकिडीत. मी डी वाय पाटील कॉलेजला शिकायचो, शेजारी इंदिरा कॉलेज होतं आणि दोन कॉलेजच्या मध्ये एक जिम होती. त्या जिम मध्ये व्यायाम करणारं पोरगं रोज कॉलेजच्या बाहेर चकरा मारायचं. त्याला म्हटलं बाहेर चकरा मारून काहीच होत नसतंय, आत यावं लागतं म्हटलं कॉलेजमध्ये. ते म्हटलं आम्हाला कोण एंट्री देणार? म्हटलं नाटकात काम करशील का? म्हटलं रोल काय करायचा? म्हटलं भीम. भीम म्हटल्यावर ते म्हटलं भीम का? म्हटलं आमच्या सरांनी शिकवलं, S for strength and O for opportunities. पिळदार शरीरयष्टी म्हटलं भीम शोभून दिसशील. ते पिळदार शरीरयष्टी म्हटलं रस बघायला लागले इकडे तिकडे. म्हटलं मी भीम होतो, पण द्रौपदी कोण आहे सांग म्हटलं. त्याला म्हटलं वर्गातली सगळ्यात सुंदर मुलगी द्रौपदीच्या भूमिकेत. ते एवढं खुश झालं, पदर खर्चानं गदा घेऊन आलतं नाटकात काम करायला. त्याला गदा पण माझी मी आहे ना. आता मी सगळे कॅरेक्टर शोधले होते, पण पाच पांडवांपैकी एक जण कमी पडत होता, तो कुठून आणायचा? आमच्या वर्गात पहिल्या बाकावर बसणार एक पोरग होतं, ज्यानं आयुष्यात अभ्यास सोडून दुसरा उद्योग केला नाही. प्रत्येक वर्गात अशी दोन तीन असतात. ते कधी क्रिकेटला नाही, कधी पिक्चरला नाही. आम्ही त्याला पिक्चरला घेऊन गेलो ना, त्याला दोन वर्षात शिट्टी वाजवता आली नाही. ती एक रुपयाची शिट्टी घेऊन यायचं पिक्चरला येताना. आणि खूप मोह झाला की असं खाली बघून शिट्टी वाजायचं. प्रेझेंटेशनला जर पुढे आलं ना, मान वर करून कधी बोललं नाही, मान खाली घालूनच वाचणार. त्याला म्हटलं नाटकात काम करशील का? म्हटलं काम करायला हरकत नाही, पण मला वा-, मान अशी वर करून बोलता येत नाही. म्हटलं तुला शोभल असं काम देतो, मान वर करून अजिबात बोलायचं नाही. म्हटलं असलं काय काम आहे? म्हटलं पाच पांडवांपैकी एकाची भूमिका तू करायची. द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू झालं का शर्मेनं मान खाली घालायची. नाटक संपेपर्यंत वर कराय. म्हटलं आयुष्यभर हेच करत आलोय म्हणलं मी.
नाटक सुरू झालं, सगळे माझ्या ऐकण्यातले होते, पण भीम काय माझ्या ऐकण्यातला नव्हता. दुर्योधन आणि दुःशासन वस्त्रहरणाला पुढे निघाले का भीम त्यांच्या मागच गदा घेऊन. आम्ही दुर्योधनाला म्हणायचो, घाबरू नको, तू पुढे जा, द्रौपदीच्या फक्त पदराला हात लाव, कृष्ण येतोय, प्रकरण मिटतंय. दुर्योधन आणि दुःशासन म्हणले, इतिहासात काय झालं ते झालं म्हणले, तुम्ही भीमाला पकडा, त्याशिवाय आम्ही द्रौपदीच्या नादाला लागत नाही म्हणले. आणि भीमाला म्हटलं का गप, कृष्ण येईपर्यंत दम धर. भीम माईक जवळ गेला, अशी गदा फिरवली आणि म्हणला, इतिहासात काय झालं ते झालं, आता नाही. जोपर्यंत हा पठ्ठ्या स्टेजवर आहे आणि आपल्या हातात गदा आहे तोपर्यंत द्रौपदीचं वस्त्रहरण होत नसतंय म्हटलं. कृष्ण स्टेजच्या माग घामाघूम झालेला. कृष्णाला म्हटलं, तू तर ये, तू आल्यावर तर मिटतंय. कृष्ण म्हटला, इतिहासात काय झालं ते झालं. भीमाची गदा खरी असल्या कारणानं आणि आमचं सुदर्शन चक्र थर्माकोलचं असल्या कारणानं समोरासमोर लढाई होऊ शकत नाही म्हटलं. आता करावं काय? आमच्या जरा दुर्योधनाची तब्येत बरी होती, मग आम्ही ठरवलं दुर्योधनाच्या मदतीनं भीमाला पकडायचं. त्यात काय असतं, हल्ली कुणी कुणाची मदत घेतं. मग आम्ही भीमाची घेतली, दुर्योधनाची घेतली म्हणून काय झालं? आम्ही दुर्योधनाच्या मदतीनं भीमाला पकडायला गेलो आणि भीमानं जी गदा फिरवायला सुरुवात केली ती फिरवता फिरवता चुकून द्रौपदीच्या विगमध्ये शिरली. त्याला म्हणलं, शिरली तर शिरू दे, उचलू नको. त्याला राहावे ना, त्यानं जी गदा उचलली, द्रौपदी एकीकडं, विग एकीकडं, सगळं सभागृह हसायला लागलं. मला इतकं वाईट वाटलं, म्हटलं पहिलं वर्ष, पहिलं कॉलेज, नाटकाचा कार्यक्रम झाला, आमच्या चौघांच्या माना शर्मेनं खाली गेल्या. आणि आश्चर्य असं, आतापर्यंत ज्याची मान खाली होती त्यानं वर बघितलं. बरं, त्यानं इकडं तिकडं बघायचं तर द्रौपदीकडे बघतोय. त्याला सांगितलं होतं नाटकात एक शब्द बोलायचा नाही. माईक जवळ गेला आणि म्हणला, द्रौपदी तू बालाजीला कधी गेलती म्हणलं. तिथून पुढं कॉलेजमध्ये ज्या ज्या वर्षी नाटक झालं त्या त्या वर्षी हे पोरग लीड रोलला, आणि आम्ही दोन चार जण ते सांगन तेवढंच काम करायचं. ते म्हणला इथं उभं रा-, राहायचं, ते म्हणला तिथं उभं रा-, राहायचं, ते म्हटलं आज तू भीम भर बाबा मी तर भीम. ते सांगन तसं आम्ही काम करत राहिलो. त्यात कुणाचं भावना दुखवण्याचा विषय नाही, पण सांगायचं तात्पर्य इतकं आहे की आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. आपल्या प्रत्येकात काहीतरी वेगळं आहे. एखादं उंच झाड आहे आणि त्या झाडाखाली काही खुजी छोटी छोटी रोपटी आहेत. ती रोपटी त्या उंच झाडाकडे पाहून शरमून मरत नाहीत, ते त्यांच्या लहान असण्याचा आनंद घेतात. त्यांना त्याचं दुःख नसतं की हे एवढं उंच आहे मग आमचंच असं का. उंच असणाऱ्याला अहंकार नसतो आणि खुजा असणाऱ्याला निसर्गात दुःख नसतं. ते दोघंही आपल्या आपल्या धुंदीत आहेत. मग आम्ही का बरं उगाच अहंकार, उगाच मी इथं या पदावर आहे, मी अमुक आहे. बघा, सत्ता, संपत्ती, शस्त्र सगळं चंचल आहे. आज आहे, कदाचित उद्या नसेल, आज नाही कदाचित उद्या पुन्हा असेल. म्हणून या कोणत्याही गोष्टीचा ज्याला अहंकार नाही ना, त्यालाच मस्त जगता येतं, त्याला आनंदात जगता येतं.